मी काय सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचाच फोन आलेला असा गौप्यस्फोट करत बच्चू कडूंनी शिंदेंना घरचा आहेर दिलाय. श्रीरामपूर येथे प्रहार संघटनेचा मेळावा पार पडला. यानंतर माध्यमांशी बोलताना आवास योजनेवर कडूंनी सरकारचे कान उपटले. सत्तेतून बाहेर काढलं तरी चालेल असा इशारा देखील बच्चू कडूंनी दिलाय.
आणि ही योजना शहरासाठी अडीच लाख देतं आणि शहरात मागेल त्याला घर देतं. पण पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची ही योजना जेव्हा गावात जातं तेव्हा त्याला काही अटीशर्ती घातल्या जातं आणि ते गावात आली का सव्वा लाखाची होतं. तर हा अपमान आहे आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार आहोत. तेव्हा हा अन्याय अन्याय का? शहरातल्या लोकांना अडीच लाख आणि गावातल्या लोकांना सव्वा लाख का? मताची किंमत आमची सारखीच आहे. आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीयवाद निर्माण करत असेल, अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल तर त्याचं आम्ही रोखठोक, आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालेल, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. त्याच्यानं मी त्याचा विचार करत नाही. आमच्या डोक्यात जे आहे आणि जे दुःख आहे ते आम्ही स्पष्टपणे मांडण्याची भूमिका नेहमी बजावली, आता ते मरेपर्यंत राहणार. असा बच्चू कडू आहे. पटत असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू.
पुढच्या निवडणुका
नाही, निवडणुका मला मला असं वाटतं का अजून निवडणुका लागायच्या आहे आणि पिच त्या पिक्चरचा टेलर अजून सुरू व्हायचा आहे.
काही निर्णय. दोन सरकार.
आणि जेव्हा टेलर सुरू होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू ना आमचा रोल काय राहील पिक्चरमध्ये.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play Store वर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.